शाळा सुरू असताना मुलांच्या आवडतीचा गरमागरम नाश्ता तुम्हाला द्यायला जमत नसेल तर सुट्ट्या लागल्यानंतर आटा Maggi with cheese garlic bread slice त्यांना नक्कीच आवडतील. सँडविच पिझ्झा तुम्ही नेहमीच तयार करत असाल तर अशा प्रकारे छान असा ब्रेड स्लाइस आपल्याला तयार करता येतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. सर्वांना आवडणारे चटकदार आणि स्वादिष्ट मॅगीपासून तयार केलेली रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय कमी वेळामध्ये तयार होणारी स्वादिष्ट रेसिपी आहे. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या अगदी साध्या सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. अशा प्रकारे स्वादिष्ट आणि चटकदार असे ब्रेड स्लाइस तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटी आटा मॅगी, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, ऑरिगॅनो, ऑरिगॅनो तुमच्याकडे नसेल तर चिली फ्लेक्स वापरावे, मॅगी मसाला दोन ते तीन चमचे, गरजेनुसार ब्रेड स्लाइस, चीज क्यूब किंवा चीज स्लाइस वापरली तरी हरकत नाही आणि पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, किसून घेतलेलं अद्रक लसूण, साजूक तूप. मी इथे साधा ब्रेड वापरलेला आहे, तुमच्याकडे ब्राऊन ब्रेड असेल तर तुम्ही तो वापरावा. अद्रक लसूण खिसणीवर खिसून घ्या किंवा ठेचून घ्या. एक चमचा अद्रक लसूण बाजूला काढून घ्या. बाकीचं अद्रक लसूण आपण ब्रेड स्लाइससाठी वापरणार आहे, त्यामुळे ब्रेड स्लाइस अगदी स्वादिष्ट तयार होणार आहे. एका वाटीमध्ये अद्रक लसूण खिसून घेतलेला आहे, त्यामध्ये पाव चमचा ऑरिगॅनो. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुमच्याकडे ऑरिगॅनो नसेल तर तुम्ही मिक्स चिली फ्लेक्स वापरावी. त्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला एकत्र करा. त्याचबरोबर पाव चमचा मॅगी मसाला आणि चवीनुसार मीठ हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घ्यावं. मिश्रण एकजीव होण्यासाठी आपण त्यामध्ये साजूक तूप वापरणार आहे, तर गरजेनुसार साजूक तूप टाकून सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घ्या. अशा प्रकारे साजूक तुपाचा वापर करून जिंजर गार्लिकचा सॉस आपण ब्रेडला लावण्यासाठी तयार करून घेतलेला आहे आणि त्यामुळे ब्रेडची चव अगदी अप्रतिम लागते. ब्रेडसाठी आपण आटा मॅगीचा सारण तयार करणार आहे. तुमच्याकडे साधी मॅगी असेल तर तुम्ही वापरू शकतात. आपण साजूक तूप गरजेनुसार घ्यावं आणि त्यामध्ये मॅगी परतून घ्या. तुम्हाला साजूक तूप वापरायचं नसेल तर तुम्ही गरजेनुसार तेल वापरा. मॅगीवरती पाव चमचा हळद आणि तयार करून घेतलेलं अद्रक लसूण साजूक तुपाचं सारण व्यवस्थित तीन ते चार चमचे किंवा गरजेनुसार मॅगीवर टाकून परतून घ्या. मॅगी तुपामध्ये किंवा तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर एक ते दीड ग्लास पाण्याचा वापर करावा. एक वाटी मॅगीसाठी मी एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. मॅगीमध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे मॅगी मसाला वापरून सर्व मिश्रण एकजीव करा. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून त्यावर पाच ते दहा मिनिटं झाकण ठेवा. मॅगीचे सारण तयार होत आहे तोपर्यंत ब्रेड स्लाइससुद्धा तयार करून घेऊ. गरजेनुसार ब्रेडच्या स्लाइस वापरणार आहे, तर त्या सर्व ब्रेडच्या स्लाइसला दोन्ही बाजूंनी साजूक तुपात तयार केलेले सॉस आपण लावून घेणार आहे.
ब्रेडच्या स्लाइस तुम्हाला थोड्या तिखट हव्या असतील तर तुम्ही चिली फ्लेक्स जास्त प्रमाणामध्ये वापरा. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर त्याऐवजी तुम्ही हिरव्या सुक्या मिरच्या आणि चाट मसाला मिक्सरमध्ये बारीक करून वापरू शकतात. याची चवसुद्धा अप्रतिम लागते. सर्व ब्रेड स्लाइस तयार झालेले आहेत आणि त्याचबरोबर मॅगीसुद्धा तयार झालेली आहे. तयार झालेल्या मॅगीमध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि मॅगी मसाला वापरायचा आहे. मॅगी ब्रेड स्लाइस तुम्हाला अधिक टेस्टी आणि तिखट हवी असेल तर तुम्ही मॅगी मसाला जास्त प्रमाणामध्ये वापरा किंवा थोडं तिखट वापरू शकतात. अशा प्रकारे छान असं टेस्टी मॅगी तयार झालेली आहे आणि हे सारण आपल्याला ब्रेडवर गरम गरम भरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्या वेळेस चीज त्यावर स्प्रेड करू तर ते व्यवस्थित मेल्ट होईल. मॅगी थोडी ओलसर ठेवावी. आपण निर्लेपचा तवा किंवा फ्राय पॅनचा वापर करावा आणि त्याला तूप लावून घ्या. मी इथे फ्राय पॅनला छान असं तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ब्रेड स्लाइस नसतील तर तुम्ही मॅगी तयार करून मुलांना जरी दिली तर ती साजूक तुपामध्ये तयार केलेली आहे, अतिशय स्वादिष्ट आणि टेस्टी लागते, मुलं अगदी आवडीने खातात. ब्रेड स्लाइस तुम्हाला करायच्या नसतील तर अशा प्रकारे मॅगी तयार करून नक्की ट्राय करा. फ्राय पॅनला झाकण अगदी परफेक्ट असावं, जेणेकरून पॅनमधनं वाफ बाहेर जाणार नाही आणि चीज व्यवस्थित मेल्ट होईल. मॅगीचे सारण आणि चीज ब्रेड स्लाइसवर स्प्रेड केल्यानंतर आपण गॅस चालू करणार आहे. पॅनसुद्धा हळूहळू खालच्या साईडने गरम होईल आणि ब्रेड जळणार नाही. मॅगी गरम असल्यामुळे चीज व्यवस्थित मेल्ट होईल. तयार केलेले मॅगीचे सारण गरम असताना सर्व ब्रेडवर पटकन भरून घ्यायचे. मॅगीचे सारण गार झाले असेल तर अगदी थोडं पाणी टाकून त्याला गरम करून घ्या. ब्रेड स्लाइस भरून झाल्यानंतर आपण त्यावर पटकन चीज टाकून घेणार आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुमच्याकडे चीज स्लाइस असेल तर अशा प्रकारे तयार केलेल्या स्लाइडवर तुम्ही चीज स्लाइस पटकन ठेवू शकतात. क्यूब असेल तर अशा प्रकारे खिसणीवर खिसून वापरा. चीज क्यूब आपण ब्रेड स्लाइसवर ज्या वेळेस टाकतो त्यावेळेस गॅस चालू करावा, मात्र गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवावी. सर्व साहित्य टाकून झालेले आहेत, त्यावर तयार केलेल्या साजूक तुपाचा सॉस आणि हिरवीगार कोथिंबीर थोडी स्प्रेड करा. चीज क्यूबसुद्धा टेस्टी लागण्यासाठी थोडी ऑरिगॅनो पावडर, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाट मसाला किंवा चिली फ्लेक्स वापरा. तयार झालेल्या ब्रेड स्लाइसला आपण पाच ते सात मिनिटं अगदी कमी गॅसवर वाफ देऊन घ्यावी. हवं असेल तर तुम्ही मध्ये एक वेळेस चीज मेल्ट झाल्याचं चेक करून घ्या. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून ब्रेड स्लाइस तयार केल्या तर अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ब्रेड स्लाइस चेक करून बघाव्या, चीज छान मेल्ट झालेला आहे. त्यावेळेस गॅस बंद करून द्यावा. तुम्ही बघू शकता चीज खूप छान असं मेल्ट झालेलं आहे आणि ब्रेडची स्लाइससुद्धा जळालेली नाही.
अशा प्रकारे छान असं गरमागरम आटा Maggi with cheese garlic bread snack तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्वादिष्ट आणि चटकदार रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Trupti's Kitchen चॅनलला यूट्यूबवर सर्च करून सबस्क्राईब करा आणि रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या चटकदार, स्वादिष्ट आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.